जागेचा मावेजा मिळावा यासाठी शेवडी बाजीराव येथील ग्रामपंचायत सदस्य व काही नागरिकांचा आत्मदहनाचा जिल्हाधिकारी यांना इशारा. दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निवेदनात मौजे शेवडी बाजीराव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे रस्त्याच्या भूमिपूजनाच्या दिवशी ग्रामपंचायत समोर सामूहिक आत्मदहन करीत असल्याचा इशारा येथील नागरिकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे दिलेला आहे. दलित वस्तीतील राहते घरे विना मावेजा पाडण्यापासून रोखण्यासाठी मी व माझे दलित वस्तीतील सहकारी नवनाथ सोपान शेळके वय बेचाळीस वर्ष, ग्रामपंचायत सदस्य विक्रम किशनराव जोंधळे बावन्न वर्ष, धंदा मजुरी, शंकर केरवा कंधारे वय एकोणपन्नास वर्ष, धंदा टेलर, राहणार शेवडी बाजीराव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड असे चौघांचे पालकमंत्री किंवा प्रशासनाचे कोणतेही अधिकारी सदर रोडच्या भूमिपूजनास मोठे मौजे शेवडी बाजीराव येथे आल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयासमोर सामूहिक आत्मदहन करून आपल्यामार्फत आमच्या पाश्चात आमच्या कुटुंबियासाठी शासनाला न्याय मागत आहोत. आमच्या सामूहिक आत्मदहनास प्रशासन जबाबदार राहील राहील असे दिलेल्या निवेदनात त्यांनी नमूद केले आहे. पाहूयात याबाबत सविस्तर वृत्त.
नमस्कार, मी नवनाथ सोपान शेळके, मुक्काम पोस्ट शेवडी बाजीराव रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये जवळपास दहा हजार लोकसंख्या आहे आणि ग्रामपंचायतची तेरा सदस्याची बॉडी आहे. एवढ्या मोठ्या ग्रामपंचायती ग्रामपंचायतीमध्ये जवळपास चार महिन्याच्या अगोदर प्राध्यापक धोंडे सरांच्या नेतृत्वामध्ये एक ग्रामसभा घेण्यात आली आणि त्या ग्रामसभेमध्ये असे त्यांनी सांगितलं की बाबा गावामध्ये आपण जुलै दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्प संकल्पामध्ये पंधरा कोटी रुपये मंजूर केले आहेत आणि त्या पंधरा कोटीचा आपण गावामध्ये रस्ता रुंदीकरण करून रस्त्याचा विकास करायचा आहे. परंतु रस्ता रुंदी करत करत असताना त्यांनी <clears throat> दादागिरीची भाषा वापरून कोणताही जे बाधित घर घरकुल आहेत, समजा जे गोरगरीब, त्याच्यामध्ये दलित वस्ती आहे, धनगर समाज आहे, लिंगायत समाज आहे आणि इतर सर्व ओबीसी समाजाचे सुद्धा घरे जवळपास दोन्ही बाजूने साठ घरं तिथं बाधित होणारे आहेत. त्या साठ घरांचा कोणताही विचार न करता, त्यांच्या मुलाबाळांचा, बायका पोरांचा, त्यांच्या आर्थिक परिस्थितीचा कोणताच विचार न करता धोंडे सरांनी ती घरे पाडून मोकळी करा, अन्यथा प्रशासकीय यंत्रणा हातास हातास धरून जेसीबी लावून कोणताही मावेजा न देता ती घरं पाडण्यात येतील असं जाहीर ग्रामसभेतून सांगितलं. परंतु हे जाहीर आम्ही सगळं त्यांची ही क्लिप सर्व गावकऱ्यांनी ऐकल्यानंतर आमच्या गलीतली जी म्हातारी कोतारी लोक होती, बाया माणसं होती, जे वयोवृद्ध ज्यांना वेगवेगळे आजार आहेत, असे लोक समजा अतिशय चिंताग्रस्त झाले आणि आम्ही सुद्धा चिंताग्रस्त झालो. बा आम्ही स्वतः ग्रामपंचायत सदस्य असताना सुद्धा आम्हाला कोणता विश्वासात न घेता, आम्हाला ग्रामपंचायतमध्ये न बोलवता, कोणती नोटीस न देता ग्रामसभा घेतली घेतलीच घेतली त्यांचं त्यांचे बहुमत आहे बा, घेतली तर आम्हाला न बोलिता न बोलले तरी त्यांची कारभार केला तर आम्हाला काही त्याचा आक्षेप नाही. परंतु आम्हाला न बोलिता तर ही दुसरी बाजू, परंतु न बोलिता गावामध्ये येऊन ग्रामसभा घेऊन पूर्ण घरं बेचिराग करणे आणि तिथं रस्त्याच्या विकासाच्या नावाखाली गोरगरिबाचे घरं पाडणे हे नैसर्गिक न्यायाला धरून नाही. खरं तर प्राध्यापक धोंडे सर हे आमच्या गावचे भूमिपुत्र आहेत. त्यांनी ह्या गोरगरिबांना घरं जर पडत असतील रस्त्यामध्ये रस्ता करण्यासाठी आमचा विरोध नाही. जर घरं पाडून रस्ता होत असेल तर धोंडे सरांनी ही लढाई न्यायाची लढली पाहिजे. खरं म्हणलं तर बुवा हे ते गावाचे भूमिपुत्र आहेत, त्यांचं मंत्रालयात वजन आहे, त्यांनी ह्या गोरगरिबाला पैसे मिळवून देण्यासाठी रस्त्यावरची जर लढाई लढली असती तर आम्ही साठ साठ घराचे जे प्रमुख आहोत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलो असतो. परंतु त्यांनी तसं न करता बिना मावेजा हे घरं पाडा अन्यथा मी जेसीबी लावून घरं पाडून घेतो आणि रस्ता करतो ही भूमिका घेतल्यामुळे हे नैसर्गिक आमच्यावर अन्याय आहे, नैसर्गिक न्यायतत्वाला हे बाधा पोहोचणार आहे. त्यासाठी आम्हा आम्ही त्यांचा सुद्धा जाहीर निषेध करतो आणि या अनुषंगाने आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, माननीय एस पी साहेबाला, आपले वंचित बहुजन आघाडीचे आमचे श्रद्धास्थान राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना सुद्धा या संबंधात निवेदने दिलेली आहेत. त्यावर प्रशासकीय लेवलला आता तरी आतापर्यंत कोणतीही हालचाली झाल्या नाहीत आणि त्या आम्हाला अतिशय दुःख झालं की बाबा हे एवढं नाजूक प्रकरण असून आदरणीय धोंडे सरांच्या भीतीपोटी प्रशासन जागचा हलत नाही आणि या या कोणताही याबद्दल कोणता निर्णय घेत नाही, ही अतिशय न्याय न्याय न्यायसंगत नाही. त्यामुळे आम्हाला नाईलाजानं दलित वस्तीतील तरुणांना नाईलाजानं माझ्यासहित समजा तर आत्मदहनाचा इशारा शासनाला द्यावा लागला आणि आत्मदहनाचा तसा इशारा मी माननीय जिल्हा अधिकारी कार्यालयात दाखल केला आहे. त्यावरही आणखी काही कारवाई झाली नाही. तसं या तुमच्या न्यूजच्या माध्यमातून मी सर्व जनतेला आणि प्रशासनाला असं यातून जाहीर सांगू इच्छितो की आमच्या या आत्मदहनामध्ये जर खरो आम्ही जर आत्मदहन करणारच आहोत, जर आम्हाला न्याय मिळाला नाही आणि जर आम्हाला मावेजा न देता जर आमचे घरं पाडले तर आम्ही शंभर टक्के आत्मदहन करणार म्हणजे करणार, हे सूर्यप्रकाश एवढं सत्य आहे. आणि जर समजा मावेजा देऊन घरं पाडित असतील तर आम्हाला या आमचं या गोष्टीचं समर्थन आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत राहून रस्त्याला सहकार्य करू, गावाचा विकास करू. परंतु जर दादागिरीने आणि कोणताही कायद्याची बेकायदेशीरपणे जर गोरगरिबाचे घरं पाडित असतील तर आम्ही त्याला मरेपर्यंत विरोध करू, करत राहू आणि शेवटपर्यंत न्याय मिळत राहू. आणि या कामी जर आमचं बलिदान जरी गेलं तरी तुमच्या माध्यमातून, तुमच्या न्यूजच्या माध्यमातून आमच्या कुटुंबाला, आमच्या पाठीमागे जी मुलं बाळ आहेत त्यांच्या जीविताचे रक्षण करण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा, एवढीच आपल्या माध्यमातून मी जनतेला, प्रशासनाला आणि आमच्या ग्रामपंचायतला सुद्धा विनंती करतो. जय भीम, जय भारत.
रोड यालाय, आमचे घर चलेत, आमचे घर पाडालेत. आम्हाला पैसे असले तर आम्ही पाडत नाही तर पाडू देणार नाही, नाही तर आता हसम्या करणार आहोत.
ग्रामपंचायत शेवडी बाजीराव मनोहर धोंडे रस्ता येणार आहे म्हणून सांगालेत आणि घरं पाडणार आहेत. ते घरं आमचे जात आहेत. माणसाने आमच्या अर्ज दिलेला आहे आत्मदहनचं, तर आम्हाला काही पैसे दिले, घरं पाडून पैसे दिले काही तर आम्ही पाडू देणार आहेत, नाहीतर ग्रामपंचायतच्या समोर आम्ही सुद्धा बाया आत्मदहन करणार आहोत.